नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. आज लातूर शहरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा संपन्न झाली. महायुतीचे उमेदवार sudhakar srungare यांच्या प्रचारार्थ असलेली ही सभा या ठिकाणी संपन्न अवघ्या थोड्या वेळापूर्वी झालेली आहे. खूप मोठ्या संख्येनं नागरिक या सभा ऐकण्यासाठी आले होते. महायुतीचे सगळेच घटक पक्षसुद्धा इथं मोठ्या संख्येनं त्यांनी हजेरी लावली होती. मोठा बंदोबस्त होता. आपल्यासोबत काही मंडळी इथं आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं रिस्पॉन्स राहिला? एक कार्यकर्ते म्हणून तुम्हाला कसं वाटतंय, कशा पद्धतीनं लोक आले होते?
आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी साहेब यांची आपण जर पलीकडल्या साईडला, आता उजव्या साईडला जर आपण तो स्टेज बघितला आणि आजचा कालचा पारा जर बघितला, 44चा जवळजवळ पारा उन्हाचा आहे. तसल्या रखरखत्या उन्हातही आपल्या लातूर जिल्ह्यामधून तुडुंब ग्रामीण भागातून महिला असतील, लहान लेकरं असतील, मतदार असतील, सर्व तुडुंब गर्दी त्या ठिकाणी झालेली होती. नरेंद्र मोदींची क्रेजच एवढी आहे, त्यांनी केलेल्या कामाची क्रेजच आहे. त्यांनी जे आपल्या भाषणामध्ये सांगितलं आणि जे काम त्यांनी योजना केलेल्या आहेत लोकांपर्यंत की देशाचं नेतृत्व कसं असावं, ही जी निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे. जे आसपासचे देश आहेत, ते भले पाकिस्तान असेल की आता त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की दंगली असतील, बॉम्बस्फोट असेल, जे 60 वर्षात घडत होतं ते ह्या 10 वर्षामध्ये खरंच कुठल्याही एका कुणीही आणून दाखवा की ही दंगल या ठिकाणी घडली की बॉम्बस्फोट या ठिकाणी घडले. आतंकवादी आज कुठलंही नाव त्या ठिकाणी आपल्या भारताचं नाव घ्यायचं की 10 वेळा त्या ठिकाणी त्यांच्यासमोर मोदी हे नाव दिसतं. म्हणजे त्यांनी देश जगात असेल, युक्रेनचं आपण त्या ठिकाणी युद्धातलं जर बघितलं, युक्रेनसारख्या आणि इस्रायलचं ज्यावेळेस युद्ध चालू होतं, ज्यावेळेस आपले त्या ठिकाणी युवक आपले त्या ठिकाणी विद्यार्थी अडकलेले होते, त्या ठिकाणी मोदींनी सांगितल्याबरोबर ते युद्ध थांबवलं गेलं. आणि फक्त त्यांनी एक सांगितलं की तुमच्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये आपल्या भारताचा तिरंगा द्या. आपल्या विद्यार्थ्यांनी तो तिरंगा आणि आपल्या भारताच्या विद्यार्थ्यांबरोबर पाकिस्तान असतील, इतर देश असतील, ते तिरंगा झेंडा घेऊन त्यांची सुटका झाली. म्हणजे एवढी ती मोदी पॉवर त्या ठिकाणी आहे. आज आपण कोरोनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी बघितलं, कोरोनाच्या काळामध्ये जगाला लस देण्याचं काम हे आपल्या मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपण हे आता समोरचा जो हायवे दिसतात, असे हायवे पूर्ण लातूरभर, महाराष्ट्रभर, देशभर त्या ठिकाणी हे मोदी सरकारचं काम आहे.
म्हणजे आज झालेली सभा महायुतीच्या उमेदवारासाठी पॉझिटिव्ह सभा झालेली असं वाटतं तुम्हाला?
जिल्ह्यातलं लातूर जिल्हा, देशात महाराष्ट्र तर मोदीचा नारा आहे. आणि ह्या लातूर जिल्ह्यामध्ये जर आपण कानाकोपऱ्यात कुठेही गेलात, कारण डॉक्टर बाबासाहेबांनी ज्या संविधानामध्ये ज्या या वर्गाला त्या ठिकाणी सीट आपण राखीव केलेली होती ते आपले शृंगारे साहेब आहेत. आणि त्या शृंगारे साहेबाचा झंझावात त्या ठिकाणी आपण ग्रामीणमध्ये जर बघितलं, कारण लोकांना एकच माहीत आहे, शृंगारे साहेबांना आपण त्या ठिकाणी लोकसभेत पाठवलं की मोदीचे हात त्या ठिकाणी सरकार तर पूर्ण बहुमताने येणार आहे, परंतु त्याच्यामध्ये लातूरचंही भर पडून बहुमताने त्या ठिकाणी मजबूत सरकार ठिकाणी मोदींच्या हात होणार आहे.